S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गोड साखर सुरू करण्यासाठी सहकार्य करू, अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे. भडगावसह परिसरातील जनतेशी साधला संवाद. दौलत साखर कारखाना सुरू करून जशी चंदगड तालुक्याच्या विकासाला गती दिली, त्याच धर्तीवर गोड साखर कारखाना सुरू करून गडहिंग्लजचाही विकास साधू, असे आश्वासन अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिले. बुधवारी भडगावसह परिसरातील शेतकऱ्यांसह ग्रामस्थांशी त्यांनी संवाद साधला. चेअरमन खोराटे म्हणाले, चंदगड मतदारसंघ हा माझे कुटुंब असून त्याच्या विकासासाठी माझे व्हिजन तयार असल्याचेही त्यांनी सांगितले. गडहिंग्लजच्या विकासाच्या दृष्टीने गोड साखर सुरळीत चालणे आवश्यक असून ती क्षमता केवळ खोराटे यांच्याकडे असल्याने त्यांना विधानसभेत पाठबळ देऊ, असे अनेकांनी सांगितले. यावेळी भारतीय किसान संघाचे जिल्हाध्यक्ष बाळगोंडा पाटील, तालुका अध्यक्ष गुरुराज हत्ती, चंद्रशेखर मोळदी, रामभाऊ पाटील, अमरनाथ घुगरी, काशीनाथ मूर्ती, मलगोंडा पाटील.